Sangli तल्या जत तालुका पाण्यासाठी आता आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. अंकलगी तलावामध्ये माडग्याळ होऊन म्हैसाळ योजनेचं पाणी सोडण्यासाठी 26 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र 6 महिने आता उलटून गेलेले आहेत, काम अजूनही सुरू झालेलं नाहीये आणि ही दुष्काळग्रस्तांची फसवणूक असल्याचा आरोप करत तुकाराम बाबा महाराजांनी जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाला निवेदन दिलंय. रक्त घ्या मात्र पाणी द्या, नाहीतर कर्नाटकमध्ये जायला आम्हाला परवानगी द्या, अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. दरम्यान येत्या 22 जुलैपर्यंत कारवाई न केल्यास आमरण उपोषणासह रास्ता रोको करू असा इशारा तुकाराम बाबा महाराजांनी दिलाय.
आम्ही आता शेवटचा अल्टिमेट देतोय की उद्या 22 तारखेपासून जे कामाचं आश्वासन दिलेलं आहे ते काम चालू जर नाही झालं तर सरळ कर्नाटकात जाणार. ज्या कर्नाटक राज्यामधून आम्हाला पाणी जवळ आहे ते मिळू शकते, त्यांना पत्र देणार आणि आम्हाला कर्नाटकात घ्या, आम्हाला महाराष्ट्रातून पाठवून द्या, अशा पद्धतीची कडक भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवतोय. त्याचबरोबर एवढं होऊन सुद्धा जर तुम्हाला समाधान वाटत नसेल तर आमचं रक्त घ्या पण पाणी द्या.
Zee 24 taas.